हे पडण्याची शक्यता आहे. हे असं पडण्याची शक्यता आहे.
आता काढणार कधी? म्हणजे अपघात घडल्यानंतर काढणार का घडायच्या आधी काढणार?
एक दोन दिवसात. नाही नाही नाही, एवढी परिस्थिती नाही तशी. जे काही.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आहोत कोल्हापूरच्या प्रवेशद्वारापाशी. तर या प्रवेशद्वारापाशी जी अवस्था जी बिकट झाली आहे, बोलायचं काम नाही, अक्षरशः अपघात घडण्याचे प्रकार आहे ते घडणार आहेत. त्याआधी महानगरपालिकेच्या आयुक्तांनी याची डागडुजी करण्यात यावी. तुम्हाला दाखवतो या. अशी अवस्था झालेली आहे, हे अशी अवस्था झालेली आहे. हे पडण्याची शक्यता आहे, हे असं पडण्याची शक्यता आहे. तरी महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे की लवकरात लवकर याची डागडुजी करण्यात यावी. जे इथं होणारे अपघात आहेत ते अपघात टाळावं.
तावडे हॉटेल आहे, ती मोठी कमान आहे, प्रवेशद्वार, ते आता पडायला लागले. त्या संदर्भात काय करणार आहे?
बरोबर. आता त्या तावडे हॉटेलच्या जी कमान आहे, एंट्रन्स गेट आपले,
कसं काय अपघात व्हायच्या आधी करायला पाहिजे, अपघात झाल्यानंतर करून काय उपयोग नाही.
बरोबर. त्याच्या अनुषंगानं काल आम्ही व्हिजिट केली, आयुक्त मॅडमने व्हिजिट केली, आम्ही स्वतः गेलो होतो.
हां,
स्ट्रक्चरल इंजिनियर आमचे आज गेलेले आहेत जागेवर, त्याचा रिपोर्ट आहे आणि ती काढण्यासंदर्भात आम्ही कारवाई लवकरच करतो, एक दोन दिवसामध्ये.
ती डागडुजी करणार की
डागडुजी करण्यासारखी परिस्थिती नाही आहे.
हां पूर्ण काढणार काय?
पण ऑफिशियल निर्णय तुम्हाला काढण्यासंदर्भात स्ट्रक्चरल ऑडिटर जो रिपोर्ट देतील त्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार.
हां हां,
पण शक्यतो ते धोकादायक असेल तर ते 100% काढले जाईल.
आता काढणार कधी? म्हणजे अपघात घडल्यानंतर काढणार का घडायच्या आधी काढणार?
एक दोन दिवसात. नाही नाही नाही, एवढी परिस्थिती नाही तशी. ते जे काही लोंबा लागलेला आहे,
हां हां, बघितलं आम्ही जाऊन तिथं.
स्टील आहे, थोडं आहे, ते ती आम्ही रात्री काढलेलं आहे, ते आम्ही रात्री काढून घेतले.
हां, वायरिंग बिअरिंग सगळं आहे त्यावर, सगळं अडकले. आणि तिथले मेन दार आहे, ते दार असं हां
तो तुम्ही गेला होता का व्हिडिओ? तो व्हिडिओ तुम्ही गेला होता तो व्हिडिओ?
कुठला? नाही नाही, ते दार आणि मध्ये येते दार पण सगळं काढायला पाहिजे.
नाही ना, ते सगळंच काढून घ्यायला लागलं. टेम्पररी जे करायला लागते ना, तर ते एका दिवसात करून घेतोय आणि पूर्ण डिमॉलिश करण्याचं आमचं प्लॅनिंग चालू आहे.
हां ठीक आहे, ठीक आहे, जरा लवकरात लवकर काढा.
100% काढणार. चालेल चालेल.
हे अर्ज
काल तो व्हिडिओ आल्यापासून कंटिन्युअस आम्ही यंत्रणा सगळी त्याच्या मागे आहे.
हे अर्ज घ्या. परत म्हणजे कुठे घ्यायची पोच तर तुम्ही देणार.
मी तुला परत फोन केला होता नाही का?
फोन केला का?
नाही बहुतेक.
नाही.
ठीक आहे, ठीक आहे बरं,
पोच द्या की, पोच पोच.
पोच दे.
चला, धन्यवाद.
चालेल, सुरुवात बाहेर.
पोच इथे देणार का बाहेर? ठीक आहे, चला येऊ.
ओके.
ओके.